थंड हवामानात केवळ सर्दी गुडघ्याची समस्या नसते, तर या ऋतूत पायांची त्वचा कोरडी आणि कडक होते, ज्यामुळे त्वचा क्रॅक होऊ लागते. याच कारणामुळे पायांच्या टाचांना भेगा पडतात. कधीकधी भेगा पडलेल्या टाचांमधून खूप वेदना होतात. गंभीर अवस्थेत त्यातून रक्त देखील बाहेर पडू लागतं. हिवाळ्यामध्ये पायांच्या टाचांना भेगा पडण्याची समस्या पुरुषांपेक्षा महिलांमध्ये जास्त दिसून येते, असं बहुतांश वेळा दिसून आलं आहे. कपडे धुणे, मुलांना अंघोळ घालणे आणि पाण्याशी संबंधित कामे केल्याने टाचांना भेगा पडण्याची समस्या कायम राहते. टाचांना भेगा पडल्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. अशावेळी टाचांची काळजी घेण्यासाठी तुम्ही काही घरगुती उपाय देखील करू शकता. असाच एक घरगुती उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोपा उपाय आहे, परंतु हा अतिशय खात्रीशीर देखील उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या टाचातील ज्या भेगा आहेत त्या तर दूर होतीलच, त्यासोबतच ज्या वेदना आहेत त्या देखील दूर होतील, तुमची टाचदुखी दूर होईल आणि भेगा कायमच्या दूर होतील, आपली टाच ही मौसूद होईल. असा हा खात्रीशीर उपाय आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या टाचांना भरपूर भेगा पडतात, त्यामुळे आपल्याला खूप वेदना देखील होतात. त्यासोबतच आपल्या पायाची जी बोटे असतात ती देखील उकलायला सुरुवात होते. बघा, बऱ्याच महिलांना हा त्रास असेल, मला देखील आहे, परंतु यावरती हा जो आपण उपाय करणार आहोत तर तो अतिशय सोपा आहे आणि त्यामुळे ह्या ज्या वेदना आहेत त्या दूर होतात. शिवाय टाचामधून जे आपले पाय चिरतात त्यामधून जे रक्त येतं ते देखील दूर होतं. आता तुम्ही म्हणाल हा उपाय केला की लगेचच फरक पडेल का, तर लगेचच फरक पडत नाही. तुम्ही 15 ते 20 दिवस हा उपाय केला तर नक्कीच तुमची समस्या ही मुळासकट दूर होईल. आपण यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ बघतो, त्यामध्ये बराचसा मसाला त्यामध्ये घातला जातो, परंतु असंही काहीही आपण करणार नाहोत. अगदी योग्य माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पायांना पडलेल्या टाचांच्या ज्या भेगा आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला एखाद्या मोठ्या बकेटमध्ये पहिल्यांदा कोमट पाणी घ्यायचं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये तुम्ही चमचाभर मोठं मीठ म्हणजे खडे मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्यामध्ये पाय बुडवून आपण एक 20 मिनिट यामध्ये पाय बुडवून बसायचं आहे. असं का करायचं? असं केल्यामुळे जंतू देखील दूर होतात आणि आपले जे पाय आहे तर ते थोडेसे नरम पडतात. शिवाय जी टाचदुखी आहे बघा, बऱ्याच जणांना टाचदुखी किंवा पायदुखी असते तर ती देखील तुमची दूर होऊ शकते, तुम्हाला आराम मिळू शकतो. असा थोडा वेळ पाय भिजत ठेवल्यानंतर एखाद्या ब्रशच्या मदतीने आपण आपल्या जे टाचा आहेत, जे पाय आहेत तर ते पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायचे आहेत. कारण की कोणताही उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही अशा तुमच्या टाचा ज्या आहेत तर त्या स्वच्छ करून घ्या किंवा आठवड्यातून दोनदा का होईना तुम्हाला तुमच्या टाचा ह्या अशा पद्धतीने स्वच्छ करायच्या आहे. त्यामुळे टाचातील जे धूळ असते तर ती धूळ निघून जाते आणि त्यामुळे आपल्या ज्या टाचामध्ये ज्या भेगा असतात तर त्या लवकर बऱ्या होण्यास मदत पडते. तुम्ही जर अशा टाचा स्वच्छ न करताच तर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला किंचितही त्याचा फरक पडणार नाही, कारण की धुळीमुळे आपल्या टाचामध्ये जे धुळा जातो तर त्यामुळे जे टाचा आहे तर ते जास्त फुटतात.
किंवा तुम्ही ब्रशनं जर तुम्हाला घासायचं नसेल तर तुम्ही दगडावरती अशी टाच घासून घेऊ शकता. त्यामुळे देखील आपली टाच जी आहे तर ती पूर्णपणे स्वच्छ होते. तर अशा प्रकारे पहिल्यांदा टाच स्वच्छ करून घ्यायची, त्यानंतर पाय कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे करंजीचं तेल. हे करंजीचं तेल आपल्याला कोणत्याही मेडिकलमध्ये किंवा कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. तर हे करंजीचं तेल आपल्याला आणायचं आहे आणि हे करंजीचं तेल वापरूनच आपण आपल्या ज्या टाचा आहेत तर त्या पूर्णपणे आपण चांगल्या करणार आहोत, त्याच्या भेगा दूर करणार आहोत. दुसरी कोणतीही वस्तू आपल्याला वापरायची गरज नाही. किंवा बऱ्याच जण बऱ्याचशा महागड्या ज्या क्रीम आहे तर त्या देखील वापरून पाहतात, परंतु टाचेला कोणताही फरक पडत नाही. त्यावेळेस तुम्ही हा उपाय करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. अगदी 2 चमचे इतकं तेल आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्या उकळलेल्या पाण्यावरती आपण हे वाटीत घेतलेलं तेल ठेवून हे गरम करायचं आहे. लक्षात ठेवा, आपण हे तेल आहे ते वाटीमध्ये तसेच गरम करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडा वेळ ठेवायचं, 5 मिनिटं ठेवल्यानंतर हे तेल कोमटसर होईल, थोडंसं गरम होईल. जसं तुम्हाला सोसल त्याप्रमाणे तुम्हाला हे तेल जे आहे तर ते गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादा छोटासा कापूस घ्यायचा किंवा तुम्ही सुती कापडाचा बोळा देखील घेऊ शकता आणि त्याने आपल्याला हे जे तेल आहे तर ते आपल्या फुटलेल्या टाचेवरती लावायचं आहे. तुम्ही तुमच्या हाताला जर बघा, बऱ्याच जणांच्या हाताला देखील थंडीमध्ये भेगा पडतात, तर हाताला देखील तुम्ही हे तेल लावू शकता किंवा तुमच्या टाचाला लावू शकता. तुमच्या ज्या रखडलेली त्वचा आहे तर त्याला देखील तुम्ही लावू शकता. अगदी लगेचच फरक पडतो आणि जे वेदना आहेत ना तर वेदना तर लवकरच दूर होतात. अशा पद्धतीने सर्व बाजूनी तुम्हाला पायाला हे जे तेल आहे तर ते लावून घ्यायचं आहे. संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे टाचांना जास्त आराम मिळतो आणि आपले जे औषध आहे तर ते देखील काम करतं. त्यानंतर एखादा प्लॅस्टिकचा कवर घ्यायचा आणि तो अशा प्रकारे आपल्याला पायाला घालून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं जे तेल आहे तर ते अंथरुणाला किंवा इकडे तिकडे लागणार नाही. त्यासाठी अशा प्रकारे पॅक करा, त्यामुळे पायही व्यवस्थित राहतो, त्यामध्ये हवा जात नाही, त्यामुळे आपला जो पाय आहे तर तो लवकर त्यातल्या भेगा दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपल्याला पायाला पिशवी लावून घ्यायची आहे. बरेच जण सॉक्स घालतात, परंतु सॉक्स घालून काहीही उपयोग होत नाही. आपण लावलेले जे तेल आहे तर ते पूर्णपणे सॉक्सलाच लागून राहतं आणि त्यामुळे आपल्या पायांवरती तेवढासा फरक पडत नाही. त्यासाठी अशा प्रकारे प्लॅस्टिकची पिशवी तुम्ही लावून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर तुम्हाला 15 ते 20 दिवस हा उपाय जो आहे तर तो रोज करायचा आहे आणि लवकरच तुम्हाला फरक दिसेल. तुम्हाला काय फरक पडलाय किंवा तुमच्या वेदना कितपत दूर झाल्या ह्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.